कृष्णा नदीने इशारा पातळी ओलांडली आहे आणि या पार्श्वभूमीवर अनुचित प्रकार घडू नये यासाठी नदीकाठावर जमावबंदी आदेश लागू केला आहे. तसेच घाट परिसरात बॅरिकेड लावून बंद केले आहेत. असे असतानाही बुधवारी मध्यरात्री बारा वाजण्याच्या सुमारास काही हुल्लडबाज तरुण मद्यप्राशन करत कृष्णेच्या काठावर आले होते. पोलिसांनी त्यांना सांगूनही ते ऐकत नव्हते. अखेर या तिघांना पोलिसांनी चोप देत ताब्यात घेतल्यानंतर त्यांच्यावर कारवाई केली. अमोल वसंत निकम वय वर्ष सेहेचाळीस राहणार शामरावनगर, संदीप दीपक देशमुख वय वर्ष बेचाळीस राहणार रामनगर, धनंजय शैलेश भोसले वय वर्ष सव्वीस राहणार गावभाग अशी कारवाई केलेल्यांची नावे आहेत. SANGLI त कृष्णा नदी इशारा पातळीवरून धोक्याच्या पातळीकडे वाटचाल करत आहे. आज गुरुवारी पहाटे आयर्विन पुलाजवळ पातळी बेचाळीस फुटांवर गेली होती. पुराचे पाणी पाहण्यासाठी कृष्णा नदीकाठावरील सरकारी घाट, आयर्विन पूल, स्वामी समर्थ घाट या ठिकाणी नागरिकांची तसेच हुल्लडबाजांची गर्दी होते आहे. या पार्श्वभूमीवर नदीकाठी जिल्हाधिकाऱ्यांनी जमावबंदी आदेश लागू केला. या ठिकाणी फोटोग्राफी, रील्स, व्हिडिओ काढण्यासाठी मनाई करण्यात आली आहे. तसेच बॅरिकेड लावून परिसर बंद करत पोलीस बंदोबस्तात तैनात केलेला आहे. SANGLI शहर पोलीस ठाण्याचे कॉन्स्टेबल विष्णू बंडगर हे आयर्विन पुलाजवळ बंदोबस्तासाठी उभे होते. यावेळी संशयित अमोल निकम, संदीप देशमुख आणि धनंजय भोसले हे तिघेजण त्या ठिकाणी आले आणि यावेळी आयर्विन पूल परिसरात तिघेजण दारू पिऊन हुल्लडबाजी करत मोठमोठ्याने दंगा करत होते आणि यावेळी पोलिसांनी सांगूनही ते ऐकत नसल्याने त्यांना पोलिसांनी आपला खाक्या दाखवत बेदम चोप दिला. ताब्यात घेऊन शहर पोलीस ठाण्यात आणून कारवाई केली. Bureau report, S B N Marathi, Sangli.